पुढती कदम पाहूयाच्या ठळक घडामोडी राज्यातील चक्रीवादळाचा धोका वाढलाय चक्रीवादळाची तीव्रता दुपटीने वाढली आहे ताशी दीडशे किलोमीटर प्रति तास इतक्या प्रचंड वेगानं हे चक्रीवादळ पुढील दोन तासात या दहा जिल्ह्यामध्ये महाभयंकर नुकसान करणार आहे वाटेत येणार प्रत्येक झाड वाटेत येणार प्रत्येक घर उद्ध्वस्त होण्याची शक्यता मुंबईमध्ये हे चक्रीवादळ गेल्या दोन दिवसापासून धैमान घालत होतं आता ते चक्रीवादळ दुप्पट वेगानं महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यावर धडकणार आहे दोन तास बाकी या दहा जिल्ह्यातील लोकांना सतर्क राहण्याची सूचना आहे कारण की तासात या नवीन जिल्ह्यामध्ये हाहाकार माजला जाणार आहे मुंबई मधून चक्रीवादळ आता या दहा जिल्ह्याच्या दिशेने सरकला आहे त्यामुळे आता सतर्क राहायचं आहे चक्रीवादळ आज येईल उद्या येईल अशा बातम्या पसरल्या होता पण आज अखेर चक्रीवादळ मुंबईच्या पुढे सरकला आहे दुपार मोठा रेड पूर्ण राज्यातील या दहा देण्यात तुम्ही पाहू शकता पुढील काही तासामध्ये महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळ येण्याची मोठी धोक्याची सूचना त्या ठिकाणी देण्यात आली आहे महाराष्ट्रासोबत गोव्यामध्ये देखील चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे पूर्ण राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पण या दहा जिल्ह्यांना सगळ्यात मोठं संकट येणार आहे पुढील दोन ते तीन तास हे अतिशय महत्त्वाचे असणार आहे त्यामुळे लक्षपूर्वक पाहून घ्या ही दहा जिल्ह्याची यादी आहे कालची यादी वेगळी होती कालचे वेगळे जिल्हे होते आजचे नवीन दहा जिल्हे आहेत आज मध्यरात्री पर्यंत अगदी सावध राहायचं आहे येणार प्रत्येक झाड कदाचित उंधळून पडू शकतं शेतीचं भयंकर नुकसान करणार नागरिकांनो आणि शेतकऱ्यांनो काल महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ येऊन गेलं आजचे दहा हे वेगळे जिल्हे आहेत असं हवामान खात्याच्या माध्यमातून सांगण्यात आलं आज या नवीन दहा जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपर्यंत कोणतीही कोणतीही पूर्व सूचना देता पुढील दोन तासात दुपटीच्या वेगानं हे चक्रीवादळ अचानक धडकणार अशी माहिती समोर आली गेल्या तीस वर्षातील सगळ्यात मोठं आणि राक्षसी स्वरूपाचं हे चक्रीवादळ याचा दुपटीनं वेग वाढला त्यामुळे नागरिकांमध्ये शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण बनलेलंच होतं पण आता पुन्हा वेगळ्या दहा जिल्ह्यामध्ये संकट आता येणार आहे महाराष्ट्रावर चक्रीवादळाचं महाभयंकर मोठं संकट आलंय गेल्या तीस वर्षात ही सगळ्यात मोठी आणि भयंकर रात्र असणार आहे दोन तासामध्ये तुम्ही पाहू शकता दोन तासात पूर्ण राज्यभरात अगदी ढगफुटी सदृश पावसाची शक्यता आहे मुंबईमध्ये प्रचंड थैमान त्या ठिकाणी पावसाने माजवलेला आहे त्याचबरोबर काल दहा जिल्ह्यामध्ये अति भयंकर पावसाने वादळ वाऱ्याने तेथील नागरिकांना त्या थे, ठिकाणी हैराण करून सोडलेलं है, आहे आणि हवामान खात्याने त्यामुळे आता पाच मिनिटापूर्वी अगदी मोठा सतर्कतेचा इशारा जारी केलाय दहा जिल्ह्यातील नागरिकांना गंभीर असा रेड अलर्ट जारी केलाय दहा जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात नुकसान होणार मुंबईच्या दिशेने दीडशे किलोमीटर प्रति आरच्या या तासाने महाभयंकर वेगाने चक्रीवादळ येणार आहे अरबी समुद्रापासून फक्त पाचशे ते सहाशे किलोमीटर अंतरावर हे चक्रीवादळ राहिलं होतं त्यामुळे किनारपट्टीच्या दहा जिल्ह्यांना धोका होता पण आता हे वादळ महाराष्ट्राच्या बाउंड्रीच्या पलीकडे येऊन सरकलंय त्यामुळे आता बाकीचे दहा जिल्हे आता उद्ध्वस्त होण्याची शक्यता झाडे असतील घरांची पत्रे असतील घरांचे दरवाजे खिडक्या सगळं काही हवेत उडून जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली काल मुंबईमध्ये वादळवारा प्रचंड प्रमाणात पावसाचं थैमान घातलंय आता नंबर आहे या दहा जिल्ह्यांचा वीस ते तीस वर्षातील सर्वात मोठं शंकक शक्तिशाली राक्षसी चक्रीवादळ आता तुमच्या दिशेने येणार दोन तासात तुम्ही सतर्क होऊन जायचं आहे गेल्या आठ दिवसापासून वादळ येण्याची शक्यता निर्माण झाली काल दहा जिल्ह्यामध्ये वादळाचं रौद्र रूप दिसून आलं तुम्ही टीव्हीला बातम्या पाहिल्या असतील तेच रौद्र रूप तोच महाभयंकर नुकसानीचा जो कार्यक्रम आहे तर तो, तो तुमच्याही जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे या नवीन जिल्ह्यांची यादी पाहून घ्या आता लगे दा तुम्हाला लगलग लगेच कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ येणार आहे याची तुम्हाला सविस्तर माहिती पुढे देतोय कोणत्या दहा जिल्ह्यात चक्रीवादळ येणार कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये महाभयंकर ढगकुटी सदृश्य पाऊस होणार कोणत्या जिल्ह्यात राक्षसी चक्रीवादळाचं रौद्र रूप पाय तर कोणत्या जिल्ह्यामध्ये दहा जे कडकडाटास विजांचे आहे डगपुटी सदृश्य पाऊस होणार संपूर्ण सविस्तर पहा तासी दीडशे किलोमीटर प्रति तास तुम्ही पाहू शकता इतकं प्रचंड हे वादळ आहे इतका वेग या आधी कधीच नव्हता त्यामुळे पत्रे हवेत उडत आहेत शेतकऱ्यांच्या शेतमालाचं नुकसान झालंय स्टोरेज केलेले कांदे असतील किंवा इतरही शेतीमाल असेल किंवा उभी असणारी पिके डोळ्यात देखतभुई सपाट होता त्यामुळे आता सतर्क राहणं गरजेच आहे बाकीच्या नुकसान झालंय आता तुम्ही तुमची काळजी घेणं गरजेचं आहे कारण की नवीन दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहेत आजचे दहा जिल्हे आहेत उद्याचे दहा जिल्हे परवाचे दहा जिल्हे म्हणजे दररोज हे चक्रीवादळ पुढे पुढे सरकत आहे आता अरबी समुद्राकडून त्या ठिकाणी बंगालच्या उपसागरात अशा पद्धतीने जाणार आहे की त्याच्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक राज्य राज्यातील प्रत्येक जिल्हे यामध्ये नासधूस करत नुकसान करत हे वादळ त्या ठिकाणी सरकणार आहे आता तुम्हाला या वादळात काय काळजी घ्यायची हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागणार आहे पहा जे हवामान विभाग आहे त्यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वसामान्य नागरिकांसाठी काही का सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचनांचं पालक आता करायचं आहे कारण की त्यांच्या माध्यमातून एक परिपत्रक सुद्धा काढण्यात आला आहे यामध्ये आमदार वर्तवण्यात आलं आहे की पुढील दोन तास फार महत्वाचे असणार आहे आता कदाचित तुमच्या म्हणजे एक संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत तुमच्याही तालुक्यामध्ये गावामध्ये हे चक्रीवादळ दाखल होण्याची शक्यता आहे हे चक्रीवादळ तुमच्या गावाला वेडा घालू शकतं मध्यरात्रीपर्यंत सर्वात मोठा धोका असणार आहे उद्या सकाळी पण धोका असणार आहे त्यामुळे आता हे राहणं गरजेचं आहे जर नारळाची झाडं असतील विजेची खांब जर आसपास असतील कच्ची पात्र्यांची घरं असतील तर त्या ठिकाणी सावध राहणं गरजेचं आहे कारण की किनारपट्टी लगतची जी घरं आहे जी गाव आहेत त्यामध्ये पूर येण्याचा धोका मोठ्या प्रमाणात सांगितला आहे त्यामुळे जर तुमचं पीक असेल कुठलं कांदा असेल हळद असेल किंवा बाजरी ज्वारी असेल किंवा को कोणतंही पीक तुमचं शेतामध्ये असेल तर ते लवकरात लवकर कापून घेऊन स्टोरेज करण्याची त्या ठिकाणी एक सूचना राज्य सरकार दिलेली आहे आता या सगळ्या जिल्ह्याची यादी आलेली आहे ती यादी पाहून घ्या त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्ही तातडीनं सतर्क व्हायचं आहे हातातलं काम सोडून द्या पण तुमचं जे घराबाहेर असणाऱ्या मौल्यवान वस्तू आहेत शेती पिकं असतील किंवा इतरही काही गोष्टी असतील तर त्याची एक होऊ शकता काही ठिकाणी गारपिटीचा देखील धोका वर्तवण्यात आलेला आहे आता एक गार ही दोन दोन किलोची तीन किलोची एक गार असते आणि जी पडत असताना जवळपास ती एक पाच सहाशे मीटरहून खाली पडते तर तिचा जो वेग असतो तो तो तर तो वेग देखील अतिप्रशन असतो म्हणजेच एखाद्या बंदुकीतून सोडलेल्या गोळीमुळे किंवा एखाद्या तोफेतून सोडलेल्या गोळ्या इतका तिची तीव्रता असते आणि जी तिच्या खाली जे काही येईल व जनावरे असतील तर त्या जनावरांचा मृत्यू होण्याची शक्यता आहे घरावर पत्रे असतील तर बत्रे तुटून गार घरामध्ये येऊन मोठं नुकसान करण्याची शक्यता आहे त्यामुळे आता काळजी करणं खूप गरजेचं आहे पहा अतिमुसळधार पावसाला सुरुवात त्या ठिकाणी या दिल जिल्ह्यात होणार आहे तर तुम्ही आता काळजी घेणं गरजेचं आहे पहा जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका या जिल्ह्यांनी पुढील दोन तास किंवा रात्रभर उद्या दोन तीन दिवस सावध राहणं गरजेचं आहे सर्व जिल्ह्यांची तालुक्यांची गावांची ना नावे त्या ठिकाणी आलेली आहे आता पहा काळजी काही घ्यायची आहे की तुमच्या मोबाईलला चार्जिंग करून ठेवा जर आता लाईट असेल तर मोबाईलला चार्जिंग करून ठेवा कोणत्याही क्षणी लाईट राहू शकते लाईट जर येता गेली तर तुम्हाला जर काही तुमच्याबरोबर त्या ठिकाणी जर काही घडलं तर तुम्हाला संपर्क करता येणं गरजेचं आहे का मग मोबाईलला चार्जिंग करून ठेवा घरामध्ये मोबाईल वापरा घराच्या बाहेर जर गेला तर मोबाईल स्विच ऑफ करा ही फार महत्वाची गोष्ट आहे कारण की मोबाईल स्विच ऑफ नसल्यामुळे त्या ध्वनी लहर मार्फत तुमच्या अंगावरती वीज खेचली जाते आणि विनाकारण तुमच्या अंगावर वीज पडू शकते आणि मोठं नुकसान होऊ शकतं त्याकरता मोबाईल जे आहे मोबाईल चार्ज करा घराच्या आतमध्ये मोबाईल वापरा त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरावर जर पत्रे असतील तर त्याची प्रॉपर फिटिंग करून घ्या आता पहा सगळ्यात महत्वाची लिस्ट जी आहे या जिल्ह्याची ती एकदा आपण जाणून घेऊयात पहा आता वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस होणार कोकण किनारपट्टी लगतचा पहिला जिल्हा आहे पहा रायगड जिल्हा रायगड जिल्ह्यामध्ये काल परवा आणि त्याच्या आधीचा दिवस गेल्या दोन तीन दिवसापासून या पावसानं थैमान घातलंय चक्रीवादळाचा पहिला तडाखा किनारपट्टी लगतच्या या जिल्ह्याला बसलाय त्यामुळे आता बाकीच्या जिल्ह्यांनी देखील सावध व्हायचा आहे पुढचा जिल्हा आहे पहा मुंबई उपनगर जिल्हा आणि मुंबई शहर जिल्हा हे दोन जिल्हा आहे मुंबईमध्ये पावसाचं प्रचंड थैमान आहे मुंबईसाठी राज्य सरकारने एक वेगळा अलर्ट जारी केला आहे पूर्ण दिवसभर सावध राहण्याची सूचना खास मुंबईकरांना दिलेली आहे त्यामुळे तुम्ही मुंबई शहर जिल्ह्यात राहत असाल मुंबई उपनगर मध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी फार अतिशय महत्वाची धोक्याची कांटा आहे आता सरकार कदाचित असाही निर्णय घेईल की एक दोन दिवस सगळं बंद देखील ठेवण्याची शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे पण तुम्ही आता लक्षपूर्वक हे करा आता पुढील दोन तास फार महत्वाचे आता पहा आपण पाहिलं आतापर्यंत रायगड असेल त्यात मुंबई शहर जिल्हा असेल मुंबई उपनगर असेल त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे पहा रत्नागिरी जिल्हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील गेल्या दोन चार दिवसापासून थैमान माद मासेमारी करणाऱ्याला बोटीला लोकांना देखील मागे बोलवण्यात आले किनारपट्टी लगतच्या लोकांना त्या ठिकाणी अलीकडे स्थलांतरित करण्याचा विचार देखील त्या ठिकाणी सुरू आहे सरकारकडून सूचना येता क्षणी तुम्ही त्या ठिकाणी अॅक्शन मध्ये यायचं जीप सांगितली जाते सूचना तिथं पालन करायचं आहे नाहीतर काय होतं बऱ्याच वेळा लोक काय करतात की मागच्या वेळेस वादळ आलं तर काहीच झालं नाही त्याच्या मागच्या वेळेस आलं तर काही झालं असं अजिबात करू नका हे वादळ आलेलं आहे की वस्तुस्थिती आहे त्यानंतर बघा किनारपट्टी लगेच आले ज्यामध्ये ठाणे आहे पालघर आहे पण त्या व्यतिरिक्त काही आज सरकारी नावं समोर आले ज्यामध्ये पुणे विभागातले तीन जिल्हा आहे बघा पुणे विभागातले तीन जिल्ह्या ज्यामध्ये पुणे आहे त्यानंतर सातारा आहे आणि त्याचबरोबर कोल्हापूर आहे तर हे तीन जिल्हे थोडेसे विशेष आहे सा सातारा कोल्हापूर आणि पुणे तर यामध्ये देखील त्या ठिकाणी या, या चक्रीवादळाचा मोठा फटका बसणार आहे तर का हा जो पाऊस असणार आहे पुढील आठवडाभर सुरू राहण्याची शक्यता आहे काही जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस राहणार काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचं रौद्रूप पाहायला मिळणार तर काही ठिकाणी नुसत्या वादळाने मोठं नुकसान होणार आहे त्यामुळे येणारे दोन तीन दिवस तुम्ही त्या ठिकाणी घरामध्ये सुरक्षित राहा गरज असेल त्यावेळेसच बाहेर पडा विजा चमकत असतील तर मोबाईल स्विच ऑफ करा ते ही काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे आणि नक्कीच पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे त्यामुळे गरज पडेल तेव्हाच बाहेर पडायची